ज्ञानदीप लावू जगी.
धर्माचं रक्षण आपणच केलं पाहिजे. जेव्हा आपण धर्माचं रक्षण करू तेव्हा धर्म आपलं रक्षण करणार आहे. हो, धर्म रक्षिती रक्षिता. धर्माचं आपण रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करणार आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. हो. आता बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्र मंदिरामध्ये विराजमान झाले. हो, आम्हाला प्रत्येकाला वाटतं रामराज्य आलं पाहिजे, रामराज्य आलं पाहिजे. अरे त्यावेळेला त्रेतायुगामध्ये ते लोक चांगली म्हणावे लागतील, त्यांनी चौदाच वर्षाचा वनवास दिला प्रभू रामचंद्राला. आम्ही कलियुगात त्यांना पाचशे वर्षाचा वनवास दिला. रामराज्य आलं पाहिजे. रामराज्य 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 म्हणजे काय? तर रामराज्य म्हणजे धर्माचं राज्य, धर्मराज्य, की जिथं धर्मानं वागलं जातं त्याला म्हणतात रामराज्य. मग आता जर वाटतं ना रामराज्य आलं पाहिजे, तर रामराज्याची सुरुवात आमच्या घरातून झाली पाहिजे. धर्माची सुरुवात आमच्या घरातून झाली पाहिजे. स्त्रीलाही स्त्रीचा धर्म कळाला पाहिजे, पुरुषालाही पुरुषाचा धर्म कळाला पाहिजे, पत्नीला पत्नीचा धर्म कळाला पाहिजे, पतीला पतीचा धर्म कळाला पाहिजे, सुनेला सुनाचा धर्म कळाला पाहिजे, सासूला सासूचा धर्म कळाला पाहिजे, मुलाला मुलाचा धर्म कळाला पाहिजे आणि बापाला बापाचा धर्म कळाला पाहिजे. ज्या वेळेस हे धर्म कळतील त्यावेळेस आम्ही आता जे कोर्ट कचेरीत जातो ना, हे त्यावेळेस बंद होईल. धर्म कळाला पाहिजे. आम्ही आमच्या धर्माला विसरत चाललेलो आहोत. हो, सासू सुनेची तर रोज तक्रार आहे. सासून दररोजच त्या सुनेला म्हणावं, अगं बाई आमच्या वेळेला असं नव्हतं, आम्ही पहाटे चारलाच उठत होतो. अगं बाई तुझ्या वेळेला काळ तसा होता. एकमेकीला समजून घेतलं पाहिजे. त्यावेळेला गावाच्या बाहेर कुठंतरी विहीर होती, तिथून पाणी शिंदून आणावं लागायचं. त्याच्यात आंघोळ, त्याच्यात धुणं, त्याच्यात भांडे, त्याच्यात स्वयंपाक, तेच प्यायला, असा काळ होता तो. आता बटन दाबलं की पाणी घरात आहे. हा, म्हणजे तिने जास्त वेळ झोपावा असं मी म्हणत नाही हो, पण तक्रार करणं कुठेतरी बंद झालं पाहिजे. सुनानाही विचार केला पाहिजे, अरे आज मी जो आनंद उपभोगतोय, हा माझा नवरा आहे, हे घर आहे, हा संसार आहे, हा माझा नवरा ज्याच्यावर मला गर्व आहे ना, तो नवरा याच आईनं नऊ महिने पोटात वागवलाय, हे सुनानही लक्षात घेतलं पाहिजे. तिला का त्रास द्यायचा? अरे आपण आपल्या सासूला त्रास देतो आणि मग आपले आईला आपली भाऊजाई नाही का? आपल्या भाऊजाईनं आपल्या आईला सांभाळलं पाहिजे असं आपल्याला वाटतं, मग आपण आपली सासू नाही सांभाळली पाहिजे का? सुनाचाही तो धर्म आहे. तसं सासूनही विचार केला पाहिजे, अरे आमच्या वेळेला कष्टाचे दिवस होते, आता दैव योगानं चांगले दिवस आलेले आहेत. आपली सून अरे आपल्या मुलाचं सगळं करती, अरे लहानाचा मोठा केला मी त्याला, त्याला काय हवं नको ते मी पाहिलं, पण आता मोठा झाला, आता मी नाही त्याला काय हवं नको पाहू शकत. ती कोण्या घरची मुलगी पण माझ्या लेकरासाठी या घरात आली, तिनं तिचं घरदार सोडलं, तिचं गाव सोडलं, बापाला सोडलं, आईला सोडलं, भावाला सोडलं, तिचं नाव सुद्धा सोडलं. तिनं माझ्या लेकरासाठी तिचं सगळं सोडून एका नवीन घरात आली आणि आपलं घर समजलं. त्या सुनाला चांगलं म्हणायला काय होतं तुम्हाला? हा कोणाचा, ज्याचा त्याचा धर्म ज्यानं त्यानं सांभाळला पाहिजे, तर हे राज्य पुढं जाणार आहे, रामराज्य येणार आहे. बापानंही आपला धर्म सांभाळला पाहिजे. अरे आपण ज्यावेळेस कर्तबगार होतो, आपण हा संसार चालवला, आता मुलगा कर्तबगार झालेला आहे, तो तरुण आहे, त्याच्या हातात व्यवहार पाणी देऊन आपलं नामस्मरण करणे, त्याने मग विचारलं काही तर त्याला मार्गदर्शन करणे, हा धर्म आपला आहे. तसं मुलांना आपल्या मुलांनाही सांभाळलं पाहिजे. बापानं आपल्याला लहानाचं मोठं केलेलं आहे. आता बाप दोन शब्द बोलतो म्हणून काय झालं, तो आपल्या चांगल्यासाठीच बोलतोय ना. का बापाला असं वाटतं आपल्या लेकराचं वाटोळ व्हावं? जर त्याची बडबड चालू असेल नसेल, बापाला प्रेमाची भाषा नाही येत, आई प्रेमानं बोलते, बापाला प्रेमाची भाषा येत नाही, पण बाप बोलतो ते हिताकरताच बोलतो ना. हे मुलांनाही सांभाळलं पाहिजे आणि बापांनाही सांभाळलं पाहिजे. हा धर्म जर घरात टिकला तर घरापासून गावापर्यंत आणि गावापासून देशापर्यंत टिकला तर रामराज्य येऊ शकतं.
धर्म तो ना करे काय झाकी डोळे, काय झाकी डोळे, काय झाकी डोळे. हे धर्म तो ना करे काय झाकी डोळे, काय बागी डोळे, काय झाकी डोळे.
धर्माकडे आम्ही पाहायला तयार नाही. धर्म तो न कळे काय झाकी येले डोळे. अरे आम्ही डोळे झाकून पाहतोय. अरे आज ज्या घटना घडतायत ना, या बदलापूर, कलकत्ता, पुणे, लातूर, सातारा, या घटनाला कोण जबाबदार आहे? का आमचा घरातला धर्म संपत चाललेला आहे. अरे चार चार आणि पाच पाच वर्षाच्या मुलीवरती जर अत्याचार होत असतील तर आमची वाटचाल कोणत्या दिशेने आहे? काय संस्कार समजायचे आम्ही? आम्हाला जर कळत नाही पुढच्याचं वय काय, आम्ही करतोय काय, हे संस्कार राहिले नाहीत. आता संस्काराची गरज आहे. अरे आता जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्याच वेळेला त्या नराधमांचा चौरंगा केला असता. म्हणून म्हणतात अंधार फार झाला, इथे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. शिवाजी महाराजांची गरज आहे आताच्या काळाला. यांना योग्य वेळी शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर हे दिवसेंदिवस असेच गुन्हे. अरे आठ आठ दिवसात जर दहा दहा बारा बारा अशा घटना घडल्याच्या नंतर प्रश्न आहे आमची वाटचाल कोणत्या दिशेने आहे? अरे हाच देश आहे का तो की ज्या देशात महाराणा प्रताप होऊन गेले? हाच देश आहे का ज्या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले? हाच देश आहे का तो की ज्या देशामध्ये धर्मवीर संभाजीराजे होऊन गेले? धर्मवीर शंभूराजांना आपल्या प्राणाचं बलिदान दिलं का स्वराज्य टिकलं पाहिजे. अरे आज असे परिस्थिती पाहिल्याच्या नंतर त्यांनी विचार केला असेल, अरे उगाच आम्ही आमचं जीवन खर्च केलं अशा लोकांकरता.
आपल्यावरती गर्व बाळगावा असं आपण कोणतं काम केलं? आपला घरात धर्म बदलला, घरात धर्म राहिला नाही. कधीतरी त्या मुस्लिम बांधवाचं निरीक्षण करा. अरे पाच वर्षाच्या लेकराला ती डोक्यात जाळीची टोपी घालतात आणि त्याचा बाप बोटाला धरून त्याला मस्जिदमध्ये घेऊन जातो आणि त्याला सांगतो, बेटा इसको अल्लाह कहते हैं, बेटा इसको कुरान कहते हैं, बेटा इसको नमाज कहते हैं. अरे धर्म त्यांनी पाच वर्षापासून शिकवायला चालू केला. आमचे वीस वीस बावीस बावीस वर्षाचे ठोळमे झाले तरी मंदिराकडे येत नाहीत. कुठे चाललाय आमचा धर्म? चूक कोणाची याच्यामध्ये? अरे त्यांचा एकच ग्रंथ आहे, पण प्रत्येकानं तो ग्रंथ वाचल्याशिवाय पुढचं त्यांचं कार्य होत नाही. आमच्या किती जणांनी ज्ञानेश्वरीला हात लावला आतापर्यंत? अजिबात नाही. अरे त्यांच्याकडे एकच ग्रंथ आहे, आमच्याकडे ग्रंथाची गाड्या भर ग्रंथ आहे. तुम्हाला जो आवडेल तो घ्या, तुम्हाला स्वातंत्र्य आहे. अनेक देव आहे, तुम्हाला जो देव आवडेल त्या देवाची भक्ती करा. हा विचार केला पाहिजे याची सुरुवात, कारण संस्कारच राहिले नाहीत. आम्हाला वाटतं छत्रपती राजे जन्माला आले पाहिजे, जन्माला आले पाहिजेत, पण घरात गेलं तर जिजाऊ टीव्ही पुढे बसलेली आहे. शहाजीराजे हातानं पाणी घेतो तरी जिजाबाईला कळत नाही कशी येतील राजे जन्माला. राजे जन्माला यायच्या अगोदर जिजाऊ तशी घडली पाहिजे ना. राजे घडले कशामुळं? जिजाऊ मासाहेबांनी संस्कार दिले त्याच्यामुळं. आता आमचं काय राहिलं? आमच्या मला सांगा बरं, किती आपल्या मुलांची नावं आपण देवाच्या नावाने ठेवतो आता? किती ठेवतो? अरे मुलांची नावं ठेवताना जर देवाची, शूरवीराची, संताची नावं ठेवली तर त्यांचं नाव घेताना तरी मुखात नामस्मरण येतं. देव असा विचार करत नाही की यानं मुलाला हाक मारली. अरे महाराज म्हणतात लोखंड पडलेलं आहे आणि परिसाचा नकळत धक्का लागला, नकळत लागला मग सोनं होत नाही का? अरे जाणून बुजून लावला तरी सोनं होतं आणि नकळत लागला तरी सोनं होतं. तसं भगवंताचं नामस्मरण जाणून घेतलं तरी पुण्य आहे आणि अजाणतेपणाने घेतलं तरी सुद्धा. अरे आजा मेळानं आपल्या पत्नीच्या आग्रहाने म्हणा किंवा साधू संतांच्या सांगण्यावरून म्हणा मुलाचं नाव नारायण ठेवलं, सारखा नारायणा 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 करत राहिला, परिणाम त्याचं सगळं पाप जळून गेलं आणि त्याला वैकुंठाला न्यायला देवाचं विमान आलं. हा काय केलं त्यांनी? फक्त मुलाचं नाव देवाच्या नावाने ठेवलं. किती इथं आता अशी नावं राहिली नाही. हा आमचं शास्त्र असं सांगतं, मुलीचं नाव ठेवताना देवीचं नाव ठेवावं, महिला संताचं नाव ठेवावं, आमच्या तीर्थांचं नद्यांचं नाव ठेवावं की तो आमच्या रणरागिने त्यांचं नाव ठेवावं. मला सांगा, एखादी लहान मुलगी आहे, तिचं नाव जिजा आहे, कसं वाटतं बरं? गोड वाटतं ना. तरुण झाली जिजाऊ, छान वाटतं. म्हातारी झाली जिजामावशी, बरं वाटतं. आता समजा एखादीचं नाव ऐश्वर्या आहे, लहानपणी ऐश्वर्या, तरुणपणी ऐश्वर्या, आणि म्हातारी झाल्यावर ऐश्वर्या आजी आहेत काय?
बोलायला सुद्धा बरोबर. अहो महाराज, तुम्हाला सांगतो, आमच्या शेजारी एक घर आहे, एका मुलीचं नाव आहे डॉली आणि एका मुलीचं नाव स्वीटी. मला प्रश्न पडला, या म्हाताऱ्या झाल्यावर त्यांना लोक काय म्हणतात? नावं राहिली नाही महाराज. तसं मुलाचं नाव ठेवताना देवाच्या नावाबरोबर, संतांच्या नावावर, संतांचं नाव ठेवलं आणि शूरांचं नाव ठेवलं तरी सुद्धा पुण्य मिळतं. तुका म्हणे पापेन जाती संताची या, हो, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नाव.
जती नावे.
शूरवीरांचं नाव ठेवा. हो, नावाची ताकद सांगू. अरे सव्वा सातशे वर्ष झाले माऊलीला, तरी आजही ज्यांचं ज्यांचं नाव ज्ञानेश्वर आहे त्यांना लोक ज्ञानेश्वर म्हणत नाही, मग आदरानं म्हणतात माऊली.
माऊली.
मा मानवता, उ उदारता, ली म्हणजे लीनता, ते नाव माऊली. तसं काहींचं नाव शिवाजी, शी शिकणे, वा वागणे, जी जिंकणे, ते नाव म्हणजे शिवाजी. तीन अक्षरी शब्द आहे, एका अक्षरामध्ये रामायण, एका अक्षरामध्ये महाभारत, एका अक्षरामध्ये शिवभारत, आणि तीनही शब्द मिळून तयार होतो महान असा भारत, ते नाव म्हणजे शिवाजी. शिवाजी शब्द उलटा करा, शब्द तयार होतो जीवाशी. अरे आपल्या आईचं स्वप्न पूर्ण करण्याकरता ज्यानं जीवाचं रान केलं, जो या जीवाशी लढला, ते नाव म्हणजे शिवाजी. काहींचं नाव असतं संभाजी, शंभूराजे. कसे होते शंभूराज? सामान्य होते शंभूराजे. हडपेर जात दणकट पोलादी कांब मनगट भरदार पोटडी मांड पिळदार शोभती दंड भरदार छातीचा बांधा असा होता आमचा शंभूराज. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था, हे दुनिया में दूजा कोई जैसा शंभू राजा था. धर्मासाठी प्राणाचं बलिदान दिलं शंभू शंभूराजा. त्यांनी धर्म राखला, मग आम्हाला धर्म राखायला काय अडचण आहे? आम्हाला त्यांची इतकं बलिदान द्यायचं नाही, पण मुलांना संस्कार लावणं आमच्या हातात आहे की नाही? हो, त्यांनी धर्म राखला, तो धर्म आपण पाळला पाहिजे. राजे, हाच धर्मनीतीचा व्यवहार आहे, धर्म पाळला पाहिजे. भगवान गोपाल कृष्णानं अर्जुनाला धर्म सांगितला. ज्यावेळी कुरुक्षेत्राचं युद्ध सुरू होणार आहे, अर्जुन रथावरती बसला, भगवान सारथी झाले आणि अर्जुनानं सांगितलं, देवा माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा कर. देवानं रथ उभा केला, पण देवानं हुशारी केली. काय? देवानं रथ दुर्योधनाच्या पुढे उभा नाही केला, मग द्रोणाचार्यांच्या समोर उभा केला. का? कारण दुर्योधनाच्या समोर जर रथ उभा केला असता, अर्जुनानं दुर्योधन पाहिला असता, तर अर्जुन म्हटला असता, देवा हाच तो दुर्योधन आहे ज्यानं दुःशासनाला आज्ञा केली होती द्रौपदीला घेऊन ये आणि तिचं वस्त्रहरण करा, आज्ञा द्या देवा, याला मारायचं. असं केलं असतं तर गीतेचा जन्म झाला नसता. म्हणून देवानं द्रोणाचार्यांसमोर उभा केला. द्रोणाचार्यांच्या समोर उभा केल्याच्या नंतर अर्जुनानं द्रोणाचार्यांना पाहिलं आणि द्रोणाचार्यांना पाहिल्याबरोबर आपलं धनुष्य खाली टाकून दिलं.
देवा, अरे ज्यांनी मला ही विद्या दिली, जेने धनुर्वेदु मज दिधला, ज्यांनी मला ही विद्या दिली आणि त्यांच्यावरच्या विद्येचा वापर करायचा. अरे गुरु सगळ्यात मोठा असतो देवा. या जगाच्या पाठीवर प्रसिद्ध झालेला अर्जुन कुंतीचा मुलगा म्हणून नाही, पंडूचा पुत्र म्हणून नाही, भीमाचा भाऊ म्हणून नाही, तर द्रोणाचार्यांचा शिष्य म्हणून प्रसिद्ध आहे. आणि त्यांनी दिलेल्या विद्येचा वापर त्यांच्याच नरडीचा घोट घ्यायला माझी भस्मासुराची अवलाद नाही का? कारण भस्मासूर कृतज्ञ होता, ज्यानं वर दिला त्याच्याच डोक्यावरती हात ठेवायला गेला, कृतज्ञ होता ना. अर्जुन म्हणतो माझी तशी अवलाद नाही, जेथेची कृपा लाई जे वरू तेथेची मनी मी व्याभिचारू, तरी काय भस्मासुरू अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणतो माझी भस्मासुराची अवलाद नाही. मग देव सांगतात अर्जुना ते तुझे गुरु आहेत, तू त्यांचा शिष्य आहे, हे बरोबर आहे, पण मला आता सांग ते तुला शिकवायला आले का तू शिकायला आला? नाही देवा, ते शिकवायला आले नाही आणि मी शिकायला आलो नाही. अरे ते जरी तुझे गुरु असले तरी आता ते कौरवांचे प्रतिनिधी आहेत, तू जरी शिष्य असला तू पांडवांचा प्रतिनिधी आहे, आणि प्रतिनिधी या नात्यानं त्यांनाही मारणं हा तुझा क्षत्रिय धर्म आहे. धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार, काय चांगलं काय वाईट हे कळालं पाहिजे. निवडले सार आसार ते सार काय आसार काय हे कळालं पाहिजे. म्हणून राजे तुम्ही धर्माचं रक्षण करणं हे तुमचं काम आहे, आमचंही तेच काम आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच करणे आमचं काम, बीज वाढवावे नाम. तुमचंही धर्माचं पालन करणं काम आहे, आमचंही धर्माचं पालन करणं काम आहे. हेच नव्हे राजे, देवाला अवतार घ्यावा लागतो तो सुद्धा धर्माचं रक्षण करण्याकरिता. तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी आणि देवासही आटी जन्म घेणे. देवाला सुद्धा धर्माचं रक्षण करण्याकरता जन्म घ्यावा लागतो. म्हणून धर्माचं रक्षण करणं हे तुमचं आमचं काम आहे. आणि ही धर्मनीतीचा हा ऐकावा व्यवहार आणि निवडिले सार आसार ते. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
असो, जसं माझ्या बुद्धीला जमन तसं या अभंगाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न. या अभंगाचा अर्थ असाच असेल असा माझा अजिबात दावा नाही. ज्याच्या त्याच्या बुद्धीनुसार ज्याचा त्याचा अभंगाचा अर्थ करण्याची पद्धत असते. जसं माझ्या बुद्धीला पेलन त्या पद्धतीने अभंगाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. कृष्ण जन्माची कथा सांगायची की काय करायचं? जन्माची दहा पाच मिनिट. देवादी देवा जगत्रय जेवा, देवादी देवा जगत्रय जेवा, परय श्री केशवा विनंती माझी,
हरी केशवा विनंती माझी.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझे वाणी तुझे वर्णे गुण नामा,
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझे वाणी तुझे वर्णे गुण नामा,
ऐसे देई प्रेम काही कळा.
ऐसे दे प्रेम काही कळा, ऐसे दे प्रेम काही कळा.